नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कोणीही सहज करेल इतके साधे सोपे बारा ते पंधरा दिवस टिकणारे खुसखुशीत तळणीचे मोदक पाहणार आहोत. फोडून पाहू. आवाजावरूनच लक्षात आले असेल की किती खुसखुशीत झालेले आहेत. तसेच पाहू शकत असाल मोदकाच्या पाकळ्या वेगळ्या दिसत आहेत. अतिशय कमी वेळेमध्ये पटकन होणारे असे हे तळणीचे मोदक कुणीही करेल इतके सोपे आहेत. जॉब करणाऱ्या स्त्रिया असतात, त्यांच्याकडे वेळ नसतो, त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे. एकदा बनवून ठेवले की हवाबंद डब्यामध्ये बारा ते पंधरा दिवस आरामशीर टिकतात आणि पाहू शकत असाल किती सुंदर देखणे झालेले आहेत. यासाठी काही ट्रिक्स आणि सिक्रेट पदार्थ वापरलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मोदकाची पारी खुसखुशीत होण्यासाठी तसंच मोदक तेलामध्ये सुटू नये म्हणून काही सिक्रेट पदार्थ वापरलेले आहेत. आवाज ऐका. मोदक किती खुसखुशीत झालेले आहेत, तसंच त्याची पारी ही पातळ झालेली आहे आणि टोकाकडचा भागसुद्धा पहा किती व्यवस्थितपणे तळला गेलेला आहे, कुठेही कच्चं राहिलेलं नाही. पाहता क्षणी खायची इच्छा होते, इतके सुंदर झालेले आहेत. आणि पातळ असा मोदक छान तयार झालेला आहे. खाताना तो कुरकुरीत लागतोच, पण चवीलाही तो अतिशय टेस्टी लागतो. पाहू शकत असाल पाकळ्या ना पाकळ्या वेगळ्या दिसतायत. यासाठी फार वेळ लागलेला नाही, तर अगदी अर्ध्या तासातच मी हे मोदक तयार केलेले आहेत. एक खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि अर्धा कप बारीक रवा, म्हणजे माझ्याकडे अशी छोटी वाटी आहे ती अर्धा कप भरते. तुमच्याकडे कप नसेल तर कोणतीही एक वाटी करा आणि एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या. प्रमाण चुकत नाही आणि पदार्थ परफेक्ट बनतो. याच वाटीने आपण सर्व साहित्य घेणार आहे. रवा घेताना एकदम बारीक घ्यायचा आणि त्याच वाटीने एक वाटी चाळलेला मैदा घेतलेला आहे. रवा मैदा घेताना फ्रेश घ्या, म्हणजे मोदक अधिक चविष्ट होतात. मैद्याच्या ऐवजी कणकेचाही वापर करू शकता. रवा पाहू शकत असाल किती बारीक आहे, असा बारीक रवाच वापरायचा म्हणजे मोदकाची पारीही खुसखुशीत होते. मोदकाची पारी खुसखुशीत होण्यासाठी दुसरा सिक्रेट पदार्थ म्हणजे साजूक तूप. तडका पॅनमध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे, ते कडकडीत गरम करून घेतलं. कडकडीत तुपाचाच वापर करायचा आहे. तूप टाकल्यामुळे मोदक अधिक चविष्ट तर होतातच, पण अगदी त्याचा कणना कण वेगळा होतो, इतके खुसखुशीत होतात. त्यानंतर चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मिठामुळे मोदकाची पारी चविष्ट लागते. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने सर्व पीठ मिक्स करून घेतलं, कारण तूप हे कडकडीत असतं आणि आपण डायरेक्ट हात घातला तर त्याला भाजू शकतो. म्हणजे सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं गार झाल्यानंतर हाताने सर्व मोहन मिश्रणाला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आणि हाताने असा पिठाचा मुटका वळला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे. पुढील सिक्रेट पदार्थ म्हणजे दूध. आपण ही मोदकाची पारी दुधाने मळणार आहे आणि अर्धा कप दूध घेतलेला आहे, हे मी मोठ्या कपामध्ये ओतून घेतलं.
दुधामध्ये मळल्यामुळे मोदकाची पारी ही कडक न होता खुसखुशीत होते. तर थोडं थोडं दूध टाकायचं आहे, एकदम दूध न टाकता थोडं थोडं टाकायचं आणि पीठ थोडंसं सैलसर भिजवायचं. म्हणजे ज्याप्रमाणे आपण चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. फार कडक मळायचं नाही, कारण आपण यामध्ये रवा टाकलेला असतो आणि भिजल्यानंतर रवा फुगतो आणि पीठ कडक होतं, म्हणून थोडंसं सैलसर मळायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अर्धा कपातील थोडंसं दूध शिल्लक राहिलेलं आहे. दूध हे कमी जास्त लागू शकतं, कारण रवा जाड बारीक असतो, त्यानुसार दुधाचं प्रमाण ठरतं. आणि अशा प्रकारे एवढं सैलसर मळलेलं आहे आणि झाकण लावून वीस मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. मध्यम गॅसवरती जाड तळाची कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन वाट्या डेसिकेटेड कोकोनट टाकलं. हे कोकोनट मी घरीच बनवलेलं आहे. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर सुकं खोबऱ्याचा पाठीमागचा भाग काढून टाकायचा आणि बारीक किसणीवरती किसून घ्यायचं. खोबऱ्याचा किसही हलका बदामी कलरचा येईपर्यंत भाजला आणि हे भाजण्यासाठी अर्धा ते पाऊण मिनिट लागलेला आहे. सेम कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तुपावरती एक चमचा किशमिश आणि एक चमचा बदामाचे काप भाजून घेतले. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसतील तर स्किप करू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स टाकू शकता. ड्रायफ्रुट्स भाजल्यामुळे त्यातील कच्चापणा निघून जातो आणि सारण हे खमंग तयार होतं. भाजून घेतलेल्या खोबऱ्यावरती भाजलेले ड्रायफ्रुट्स काढून घेतले. हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलं. लक्षात घ्या, आपल्याला पिठी साखर मिसळायची आहे. पिठी साखर ही गरम खोबऱ्यावरती कधीच मिसळायची नाही, नाहीतर त्याचे गोळे होतात. म्हणून पूर्णपणे गार झाल्यानंतर सेम वाटीने एक वाटी पिठी साखर टाकून थोडंसं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर एक चमचा वेलची पूड टाकली. वेलची पूड मी साखर टाकून बारीक केलेली आहे, ती टाकून मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. असं सारण बनवून ठेवलं की एक महिनाही छान राहतं, कारण आपण इथे गूळ किंवा ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला नाही. तोपर्यंत वीस मिनिटं झालेली आहेत, पीठ छानपैकी भिजलेलं आहे. आता थोडंसं मळून घेतलं. पिठाचा गोळा करून अशा प्रकारे दाबून पाहायचा. पहा, कडा बिलकुल चिरत नाहीत, म्हणजे आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे. पिठाचा रोल करून याप्रमाणे गोळे बनवून घेतले. या मिश्रणामध्ये बरोबर चोवीस गोळे झालेले आहेत. तुम्हाला जास्त प्रमाणात मोदक करायचे असल्यास प्रमाण वाढवू शकता. पोळपाटावरती एक गोळा घेऊन थोडीशी पिठी लावून, पिठी ही मी मैद्याचीच लावलेली आहे, तुम्ही कणिकसुद्धा लावू शकता, आणि लाटून घ्यायचं आहे. पारी लाटताना एकदम पातळ लाटायची आहे याप्रमाणे. आता एक मोदक भरून दाखवते. साईडच्या कडा आहेत त्याला दुधाचं बोट लावलं म्हणजे आपलं मोदक तेलामध्ये बिलकुल सुटत नाही. त्यानंतर चमच्याने एक ते सव्वा चमचा मी सारण भरलेलं आहे. यामध्ये मध्यम साईजचे मोदक तयार होतात.
आता मोदकाला कळ्या येण्यासाठी बंद कसा करायचा पहा. अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट करत जायचं आणि एका ठिकाणी गोळा करत जायचं आणि पाहू शकत असाल किती सुंदर कळ्या तयार झालेल्या आहेत आणि काही सेकंदातच मोदक तयार झालेला आहे. जास्तीचं पीठ हे काढून टाकायचं म्हणजे मोदक तळताना कच्चा राहत नाही, टोकाकडे व्यवस्थित तळला जातो. आणि अशा प्रकारे पहा सुंदर कळीदार असा काही क्षणातच मोदक तयार झालेला आहे. पुन्हा एकदा मोदक भरून पाहू. सारण भरलं आणि दुधाचं बोट लावलं. पारीच्या कडा आहेत त्या या पद्धतीने बंद करून घ्यायच्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही बाजूच्या दोन्ही पदर एकसाथ घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे पहा प्लेट पाडलेले आहेत, व्हिडिओमध्ये दिसत असतील. आणि अगदी पटकन अशा कळ्या तयार झालेल्या आहेत आणि जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकायचं म्हणजे मोदक हा व्यवस्थित तळला जातो. पहा किती सुंदर मोदक तयार झालेला आहे, पाहू शकत असाल. अगदी काही सेकंदातच आपण अशा मोदक तयार केलेला आहे. अगदी कोणीही सहज करेल असे पटकन मोदक तयार होतात. याचप्रमाणे मी सर्व मोदक केलेले आहेत. आता सेम कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम होऊ द्यायचं आणि मग मोदक तळून घ्यायचे आहेत. मोदक तळताना काय होतं की जे सारण असतं ते एका साईडला जातं आणि मोदक आपोआप पालथा होतो. तर सुरुवातीला टोकाकडच्या बाजूने तळून घ्यायचं आणि नंतर तळाकडची बाजू आहे ही व्यवस्थितपणे तळून घ्यायची, म्हणजे चारी बाजूने आपला मोदक हा व्यवस्थित तळला जातो. मोदक तळताना मध्यम आचेवरती तळायचा आहे आणि अशा मोदक पहा किती सुंदर तळले जातात. एक बॅच तळण्यासाठी दोन ते अडीच मिनिट लागतात. मोदक तळताना तेलाचं टेम्परेचर मेंटेन ठेवायचं आहे, फार गरम करायचं नाही, नाहीतर काय होतं की आतमध्ये मोदक तसाच राहतो आणि बाहेरून तो तळल्यासारखा होतो आणि नंतर नरम पडतो. मध्यम टू स्लो गॅसवरती मोदक तळायचे आहेत आणि अशा प्रकारे बिस्किट कलर आला की काढून घ्यायचे आहेत, फार पांढरे ठेवायचे नाहीत. असा बदामी कलर आला की काढा आणि पाहू शकत असाल बिलकुल तेलकट नाही, अजून गरम आहे तरी तो मोदक कुठेच तेलकट दिसत नाही. हाताने चेक करून पाहू, पहा हाताला कुठेही तेल लागलेलं नाही. याच पद्धतीने अवघ्या अर्ध्या तासात मी सर्व मोदक तयार केलेले आहेत आणि पाहू शकत असाल किती सुंदर झालेले आहेत. एकदा बनवून ठेवले की हवाबंद डब्यामध्ये बारा ते पंधरा दिवस आरामशीर राहतात. तुम्ही जॉब करत असाल, तुमच्याकडे वेळ नसेल त्यावेळी आधीच जर हे मोदक बनवून ठेवले तर ऐन घाई गडबडीच्या वेळेला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी उपयोगात येतील. रेसिपी जर खरंच युजफुल वाटली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.